आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्यात सर्व पोलीस स्टेशनमध्ये एकाच वेळेस कोंबिंग ऑपरेशन राबवून जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार, घरफोडी, दरोडा, अवैध धंद्यातील आरोपी यांना अटक करून त्यावर कडक कारवाई सुरू केली आहे. या मोहिमेत अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन काशीकर, पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, पोलीस निरीक्षक गणेश राहिरे, पोलीस निरीक्षक मोहन भोसले, पोलीस निरीक्षक नितीन तांबे, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक डोंगरे, पोलीस निरीक्षक सानप, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राम निर्दोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुकांत विठ्ठूबोने आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.